एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट बघणार आहोत तलाठी भरती संदर्भात. बघा, आचारसंहिता लागण्यापूर्वी 1000 नवीन तलाठ्यांना नियुक्तीपत्र द्या, शासनाने एक माहितीपत्रक समोर आलेलं आहे. काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बहुचर्चित तलाठी भरती परीक्षेतील निवड झालेल्या ज्या उमेदवारांची जिल्हा निवड समितीकडून चारित्र्य, वैद्यकीय आणि कागदपत्रांची तपासणी पूर्ण झाली आहे, अशा सुमारे 1,00,000 पुरुषांमागे आचारसंहिता लागण्यापूर्वी नियुक्तीपत्रे देण्यात आली आहे. उर्वरित उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्तीपत्रे दिली जाणार आहेत. तसेच नवनियुक्त तलाठ्यांना निवडणूक कामकाजासाठीही सहभागी करून घेतले जाणार आहे. बघा, तलाठी भरती परीक्षेतील 11.5 लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननी अंतर्गत 4466 जागांसाठी 10,41,713 असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. परीक्षा झाल्यानंतर प्रश्न उत्तरांबाबत आक्षेप मागवण्यात आले होते, त्याचे निराकरण आले. ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर तलाठी भरती ही परीक्षेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. भरतीचा पुढील टप्पा 23 जानेवारी रोजी राज्यातील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई शहर, उपनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, बीड, लातूर अशी जी तलाठीची केंद्रे आहेत. बघा मित्रांनो, इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर तलाठी परीक्षेतील 23 जिल्ह्यातील उमेदवारांची निवड आणि प्रतीक्षा यादी 23 जानेवारीला जाहीर करण्यात आली होती. निवड यादीतील ज्या उमेदवारांची वैद्यकीय कागदपत्रे आणि चारित्र्य पडताळणी पूर्ण झाली आहे, अशा उमेदवारांना आचारसंहिता लागण्यापूर्वी नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत. उर्वरित नियुक्तीपत्रे आचारसंहिता संपल्यानंतर दिली जातील. जे सरिता नरके मॅडम आहेत, प्रभारी अप्पर जमाबंदी आयुक्त, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता जे नवीन तलाठी झालेले आहेत त्यांना आता नियुक्तीपत्रे देण्यात येतील आचारसंहिता लागण्यापूर्वी, आणि जे उर्वरित आहेत त्यांना आचारसंहिता संपल्यानंतर दिले जातील. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.